नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काही kitchen tips आणि क्लिनिंगच्या टिप्स. या सगळ्या टिप्स खूप जास्त युजफुल आहेत, तुम्हाला सुद्धा तुमच्या किचनमध्ये वापरता येतील आणि त्याचा उपयोग करून घेता येईल अशाच आहेत. बऱ्याच वेळा किचन ओट्यावरती असे तेलकट चिकट डाग राहतात आणि या डागामुळे किचन ओटा आपला खूप जास्त खराब दिसतो. तर आपल्याला हे पूर्ण क्लीन करण्यासाठी वापरायचं आहे लिंबाची अर्धी फोड.
या
याचा रस किचन ओट्यावरती असा पिळून घ्यायचा आहे ज्या ठिकाणी तेलकट आणि चिकट डाग पडलेले आहे. त्यानंतर यावरती खायचा सोडा टाकायचा किंवा इनो टाकायचा आहे. त्यानंतर थोडंसं पाणी यावरती टाकून एका स्पंजच्या साहाय्याने आपल्याला हे पूर्ण स्प्रेड करून अशा प्रकारे किचन ओटा छान असा क्लीन करून घ्यायचा आहे. वरती साठलेलं जे पाणी आहे तर ते अशा प्रकारे मी वायपरने व्यवस्थित क्लीन केलेलं आहे. फायनली अशा प्रकारे आपला किचन ओटा एकदम छान स्वच्छ झालेला आहे.
त्यानंतर
आपण बघतो इथे गॅसची शेगडी कशी क्लीन करायची ते. तर इथे स्टीलची गॅसची शेगडी आहे, यावरती आपल्याला थोडासा इनो टाकायचा आहे. त्यानंतर थोडंसं विम जेल घ्यायचं आहे आणि तारेच्या घासणीने याला पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. विम जेलचं आणि इनोचं जे मिक्सचर तयार होईल त्या मिक्सचरमुळे आपल्या या किचनमध्ये कुठल्याही तेलकट चिकट भांड्याला आपल्याला स्वच्छ करता येतं आणि अगदी नव्यासारखं चमकवता येतं.
किचन
तर मी इथे गॅसची शेगडीच का स्वच्छ करायला घेतली, कारण दररोजच्या दररोज यावरती तेलकट आणि चिकट अशा प्रकारचे डाग तर पडतात. त्यासोबतच यामध्ये फोडणीमध्ये जे काही आपण पदार्थ ॲड करतो त्यावेळी थोडंफार तेल देखील या गॅसच्या शेगडीवरती स्प्रेड होतं आणि त्यामुळे आपल्याला काय होतं की ही गॅसची shegdi clean करायला खूप जास्त कठीण जाते. म्हणून आपण इथे तारेची घासणी वापरली, इनो वापरलेला आहे आणि विम जेलसुद्धा वापरलेला आहे. तर मी इथे सगळं हे मिश्रण यावरती स्प्रेड करून घेतलंय, थोडंसं पाणी टाकून आणि त्यानंतर घासणीचा वापर करून हे आपण पूर्ण स्वच्छ करून घेतोय. तर या प्रकारे स्वच्छ केल्यानंतर पूर्ण पाणी टाकून मी हे घासून घेतलेला जो गॅसची शेगडी आहे तर ह्याला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
एकदम नव्यासारखी
सारखी चकाचक आणि स्वच्छ चकाकी आलेली आहे आपल्या गॅसच्या शेगडीवरती. पुढची आपली टीप आहे ती पण आपण बघत आहोत. तर इथे मी स्प्रे तयार करणार आहे एक, आणि तो स्प्रे कसा तयार केला ते मी तुम्हाला पुढे दाखवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघू शकता मी जे माझ्याकडे काळे मनुके होते त्यावरती थोडीफार बारीकसर धूळ असते, तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर एखाद्या चाळणीवरती सगळे मनुके किंवा मग कुठलेही ड्रायफ्रूट असतील आणि त्यासोबतच खजूर देखील असेल तर ती सुद्धा स्वच्छ धुवून चाळणीवरती छान अशी वाळवून घेतली तर पूर्ण त्यावरचा कचरा बारीकसर असलेला निघून जातो आणि आपल्याला ती खाण्यासाठी अगदी स्वच्छ अशी मिळते. 2 ग्लास पाणी, त्यामध्ये 2 चमचे ॲपल सायडर व्हिनेगर मी ॲड केलेला आहे. व्हाईट व्हिनेगर सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, दोन्हीपैकी कोणतंही व्हिनेगर ॲड केलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला स्प्रे ही जी स्प्रे बॉटल तयार केलेली आहे याचा वापर करून आपण इथे किचन ओटा जो आहे तो क्लीन करून घेतोय. स्प्रे करायचा आहे पूर्ण किचन ओट्यावरती आणि त्यानंतरच आपल्याला हे असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी इथे स्टीलचा डबा घेतलेला आहे आणि यावरती देखील आपण स्प्रे करून घेणार आहोत. तर स्टीलची जर भांडी असतील आणि ती बाहेरून अगदी चिकट तेलकट झालेली असतील तर स्प्रेने आपल्याला ते स्वच्छ करता येतात. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे एक प्लास्टिकचा बॉक्स आणि या प्लास्टिकच्या बॉक्सला बाहेरून आतून क्लीन करायला सुद्धा या स्प्रेचा वापर केला आहे. तर ॲपल सायडर व्हिनेगरच नाही तर व्हाईट व्हिनेगर सुद्धा क्लिनिंगसाठी अत्यंत युजफुल आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
व्हिडिओला.
चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.